नमस्कार. यक्षप्रश्न मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. यक्षानं युधिष्ठिराला अनेक प्रश्न विचारले. अर्थात सगळे प्रश्न काही आपल्याला ह्या मालिकेमध्ये घेता येणार नाहीत, पण काही निवडक प्रश्न मात्र आपण ह्या मालिकेमध्ये पाहणार आहोत. एक प्रश्न यक्षानं युधिष्ठिराला असं विचारलंय की किम नियम्य न शोचंती, म्हणजे काय आवरलं तर शोक करावा लागत नाही. प्रश्न कसा फिरवलेला आहे नाही, म्हणजे ऐकल्यानंतर वाटतं की अरे याचं उत्तर झटकन देता येईल, पण मग लक्षात येतं की हे उत्तर देणं इतकं सोपं नाही. काय आवरलं की शोक करावा लागत नाही? पण युधिष्ठिर आहे आणि युधिष्ठिरानं उत्तर दिलंय एका क्षणाचाही विलंब न लावता मन. मन आवरलं की माणसाला शोक करावा लागत नाही. काय सुंदर उत्तर आहे ना, आणि पटणारं. या मनाच्या बाबतीत काय सांगायचं? एकनाथ महाराजांनी तर असं म्हटलंय की बैसिले तरी हिंडी ते दाही दिशी. तुम्ही एका जागी बसलेले असाल हो, पण तुमचं मन तुमच्याच बरोबर आहे याची खात्री नाही देता येत. या मनाचा खरोखरच थांग लागत नाही. एकदा एका मानसशास्त्रज्ञाकडे एक माणूस येतो आणि तो म्हणतो की डॉक्टर काय करू हो, माझं मनच लागत नाही. डॉक्टर म्हणतात अहो तुम्ही पुस्तकं वाचा, नाहीतर काही छंदबिंद जोपासा. तो म्हणतो अहो सगळं करून झालं. मग फिरायला जा. अहो म्हणे सगळं सगळं करून झालं, काहीही झालं तरी माझं मनच कशात लागत नाही. डॉक्टर म्हणतात मग एक काम करा, म्हणे काल माझी पत्नी एका कार्यक्रमाला गेली होती, तो कार्यक्रम तुम्ही बघा, तो फार सुंदर कार्यक्रम आहे, एकपात्री कार्यक्रम आहे, नक्की बघा. त्यावर तो समोर बसलेला माणूस म्हणतो तो एकपात्री कार्यक्रम करणारा मीच आहे. ज्याचा कार्यक्रम पाहिल्यानंतर लोकांचं मन लागतं पण त्याचं मन लागत नाही, या मनाचं काय करायचं बोला. आणि म्हणूनच युधिष्ठिराने उत्तर दिलंय की बहुतांश गोष्टीला मनच कारणीभूत असतं. मन एव कारणम कशाचं, बंध मोक्षयोहो. बंधनाचं कारणही मनच आहे आणि त्यातनं सुटण्याचं कारण सुद्धा मनच आहे. आपण एकदा मनावर घेतलं की अनेक गोष्टी होऊ शकतात. खरोखरच या मनाची अवस्था ही फार बिकट असते आणि म्हणूनच रामदास स्वामींना सुद्धा 205 मनाचे श्लोक लिहावेसे वाटले आणि प्रत्येक ठिकाणी त्यांनी मनाला सज्जना म्हणून हाक मारलेली की बाबा रे तू माझं ऐक, कारण या मनाची धाव आपल्याला खऱ्या अर्थानं फरफटत नेते. कधीतरी या मनाला मागे ओढावं लागतं, मागे थांबून घ्यावं लागतं. मला आत्ता आठवण होते ती शाकुंतलमधल्या एका प्रसंगाची. शाकुंतलाचा पहिला अंक, त्या पहिल्या अंकामध्ये शकुंतला आणि दुष्यंत यांची भेट झालेली आहे आणि आता खरं तर त्या दोघांना एकमेकांसमवेत वेळ घालवायचा आहे, पण त्याच वेळेला काही कारणानिमित्त दुष्यंताला तिथून निघावं लागतं आणि दुष्यंत रथामध्ये बसून म्हणजे तिथून जात असताना दुष्यंत असं म्हणतो की आत्ता माझ्या मनाची अवस्था नेमकी काय आहे, तर जेव्हा रथ पुढच्या दिशेनं धावत असतो तेव्हा त्या रथावरचा ध्वज मात्र मागच्या दिशेला फडकत असतो. तसं मी जरी पुढे निघालो असलो तरी माझं मन मात्र मागेच अडकलेलं आहे. मला असं वाटतं की आपल्या बहुतेक मंडळींचं मन हे कुठेतरी मागेच अडकलेलं असतं. म्हणजे आजही बोलताना 10 वर्षापूर्वी कुणीतरी केलेला अपमान आपल्याला अजून डाचत असतो. कधीतरी हे सगळं सोडायला हवं ना. आपणच म्हणतो ना की काळ म्हणजे एक नदी आहे आणि नदीतनं एकदा वाहून गेलेलं पाणी पुन्हा जसं मागे येत नाही तसं काळाचा सुद्धा एक एक बिंदू जो पुढे पुढे सरकतो तो पुन्हा मागे येत नाही. मग मन मात्र त्या बिंदूपाशी का बांधून ठेवायचं? त्या मनाला सुद्धा थोडंसं मोकळं सोडलं पाहिजे. हां, पण मोकळं सोडताना त्याला स्वैराचार मात्र करू देता कामा नये. कुठेतरी या मनाची धाव संयमित करणं, त्याला थोडंसं धीम्या गतीनं चालवायला शिकवणं हे आपलंच काम आहे. आता आपलंच म्हणजे कोणाचं? तर आपलंच म्हणजे आपलंच, म्हणजे आपल्या मनाचं सुद्धा. आणि त्याला गरज पडली तर थोडीशी बुद्धीची मदत सुद्धा घ्यायला हवीच. आणि म्हणूनच आपल्याकडे विवेकाचं महत्त्व हे अनन्यसाधारण आहे. काय घ्यावं आणि काय सोडावं, विच धातू आहे, विच म्हणजे निवडणे. आणि म्हणून जो आपल्याला निवड करण्यामध्ये मदत करतो तो विवेक. योग्य काय अयोग्य काय याचा विचार करावा आणि जे आपल्यासाठी योग्य आहे तेच स्वीकारावं. आणखीन एक अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे माझ्यासाठी योग्य आहे ते समोरच्यासाठी कदाचित अयोग्य असतं सुद्धा. म्हणून चूक आणि बरोबर असं काहीही या जगामध्ये ठरवून साचेबद्ध रीतीनं सांगता येत नाही. काळ, परिस्थिती, माणूस आणि शेवटी माणसाचं मन या सगळ्यावरती योग्य आणि अयोग्य हे अवलंबून असतं. असो, पण प्रश्न मोठा बिकट होता की काय आवरलं तर शोक करावा लागत नाही. मला असं वाटतं युधिष्ठिराचीच कथा सांगते आणि ह्या आजच्या भागापुरता हा विषय थांबवते. युधिष्ठिराचा यक्षप्रश्न म्हणजे यक्षाची परीक्षा जेव्हा पूर्ण झाली तेव्हा यक्ष प्रसन्न झाला आणि युधिष्ठिराला म्हणाला की तुम्ही माझ्या प्रश्नांची अतिशय योग्य उत्तरं दिलेत, तेव्हा मी तुम्हाला आता आशीर्वाद देतो आणि तुम्हाला एक सवलत देतो. काय? तुमचे 4 बंधू गतप्राण झालेत, त्यापैकी एकाला निवडा. हाही यक्षप्रश्नच, पण समोर युधिष्ठिर आहे. युधिष्ठिरांनी एका क्षणाचाही विलंब न करता सांगितलं, माझ्या नकुलाला जिवंत करा. मग त्यानंतर त्या यक्षानं त्याला प्रश्न विचारलाय की अर्जुन किंवा भीम आत्ता तुला जास्त गरजेचे आहेत, कारण ह्यानंतर तुम्हाला युद्ध करायचं आहे, मग असं असताना तू नकुलाला का मागून घेतलंस? त्यावर युधिष्ठिरांनी सांगितलं की नकुल हा माद्रीचा मुलगा आहे आणि मी माझ्या माद्री मातेला वचन दिलेलं आहे की जोपर्यंत जीवात जीव आहे तोपर्यंत तुझ्या मुलांचा मी सांभाळ करीन. आत्ता क्षणिक मोह मला कदाचित अर्जुन आणि भीमाला जिवंत करण्यासाठी उद्युक्त करेलही, पण काही काळानंतर मात्र युद्ध संपल्यानंतर मी नकुलाला का जिवंत केलं नाही याची टोचणी आयुष्यभर माझ्या मनाला लागेल. आणि म्हणूनच आत्ता विवेकानेच मी हे उत्तर देतोय की माझ्यासाठी तू माझ्या नकुलाला जिवंत कर आणि सगळे माझेच आहेत.
युधिष्ठिराच्या एकेका उत्तरातून खरोखरच एक वेगळी अंतर्दृष्टी आपल्याला मिळते. असो, आजच्या भागापुरतं इथेच थांबूया. पुढच्या भागामध्ये नवीन प्रश्न आणि त्याचं युधिष्ठिराने दिलेलं अत्यंत समर्पक असं उत्तर.